भाजी व डाळ भात दोन्ही बनवायची गरज नाही, ही एकच डाळ बनवून तुम्ही जेवणाचा स्वाद घेऊ शकता. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याची शेंग आणि बटाटा घालून तिखट डाळ. तुम्ही एकदा जर ही डाळ बनवाल तर तुम्हाला भाजीची जराही आठवण येणार नाही, कारण ही डाळ इतकी चविष्ट लागते की रोज रोज तुम्हाला या डाळीची आठवण पडेल. डाळ वेगळी शिजवत बसायची गरज नाही, एकदम झटपट ही डाळ तयार होते. तर सर्वात अगोदर डाळीसाठी मी इथे घेतलेली आहे अर्धा कप तुरीची डाळ आणि अर्धा कप मुगाची डाळ. या दोन्ही डाळी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या 4 ते 5 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही डाळीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी पूर्ण ही 1 कप डाळ घेतलेली आहे, अर्धा कप तूर डाळ आणि अर्धा कप मूग डाळ. काही जणांना तूर डाळ खाऊन ॲसिडिटी होते, त्यामुळे तुम्ही इथे नुसती मुगाची डाळसुद्धा 1 कप वापरू शकता. डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेले 4 ते 5 पाण्यामध्ये. आता भरपूर असं पाणी घालूया आणि 10 ते 15 मिनिटसाठी भिजवून घेऊया. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट ही डाळ बनवायला घेतली तरीही चालेल, पण भिजवलीत तर डाळ पटकन मऊ शिजली जाते. तर आता इथे मी एक छोट्या आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सालीसकटच मी त्याचे असे गोल काप करून घेणार आहे आणि बटाट्याचे काप पातळ करायचे नाही, जाडसर कापून घ्यायचे. बाकीची तयारी होते तोपर्यंत बटाट्याचे काप आपल्याला पाण्यामध्येच बुडवून ठेवायचे आहेत किंवा मग तुम्ही वेळेवर सुद्धा हे बटाट्याचे काप करून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराची शेवग्याची शेंग घेतलेली, त्याचे आपण असे तुकडे करून घेऊया आणि शेंगा सोलून घेऊया. तर लहान मोठे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. सगळ्या शेंगा छान तुकडे करून सोलून तयार झालेल्या आहेत. आता आपण या 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलाय. टोमॅटोचे एकदम मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते डाळ शिजल्यानंतर सुद्धा टोमॅटोचे तुकडे डाळीत दिसतात. जर एकदम बारीक बारीक चिरून घेतलं तर मग डाळ शिजल्यानंतर टोमॅटो जो आहे तो डाळीत दिसत नाही. सगळी तयारी इथे झालेली आहे. आता डाळ बनवायला सुरुवात करूया. तर इथे डाळसुद्धा छान भिजलेली आहे. 15 मिनिट नंतर तुम्ही पाहू शकता. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही तशीच पटकन बनवायला घेतलीत तरीही चालेल. तर आता काय करूया, कुकरमध्ये घालूया एक मोठा चमचा साजूक तूप. इथे तुम्ही अर्धा चमचा तेल, अर्धा चमचा साजूक तूप घातलं तरी चालेल, पण साजूक तुपामुळे डाळ अजून पौष्टिक बनते. तर आता तूप चांगलं गरम झालं की त्यात मी 1.5 चमचा राई घातलेला आहे. राई चांगली मी तडतडू देणार आहे, म्हणजे डाळीला अजून छान चव येते. त्यानंतर घालूया 4 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी तिखट डाळ बनवते त्यामुळे मी मिरचीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. काही 9-10 कढीपत्त्याची पानं घालायची. 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या सोलून ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा घालूया. त्यासोबतच पाव चमचा हिंग, लसूण हलकासा रंग बदलू द्यायचं. बारीक गॅसवरच आपण हे लसूण आणि मिरची वगैरे सगळं फ्राय करून घेऊया. लसूण कच्चा राहता कामा नये, लसणाचा रंग जितका बदलेल तितकी डाळीला छान चव येईल. त्यानंतर घालूया टोमॅटो.
टोमॅटो खूप जास्त शिजवून घ्यायची गरज नाही आहे, लगेच यात घालूया लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद. कुकरमध्ये टोमॅटो पटकन शिजतो, त्यामुळे आपल्याला आता ह्याला मऊ करत बसायची गरज नाही आहे. मसाले हलके असे मिक्स करून घेऊया आणि लगेचच घालूया भिजवून घेतलेली डाळ. तर इथे मी मसाल्यांमध्ये घरगुती मसाला म्हणजे लाल तिखट जो आहे तो घरगुती घातलेला आहे 1 चमचा. लाल तिखटमध्ये सगळे गरम मसाले असल्यामुळे मी वेगळे मसाले ह्यात घालणार नाही आहे. जर तुम्ही नुसती लाल मिरची पावडर वापरत असाल तर मग त्यासोबत इथे 1 छोटा चमचा गरम मसाला घाला. बस. डाळीमधलं थोडं पाणी आपल्याला दिसतं हे कुकरमध्ये, ते आपण आटवून घेऊया. म्हणजे 1 मिनिटसाठी मोठ्या गॅसवर ही डाळ परतून घ्यायची आणि थोडं पाणी राहिल्यामुळे काय होतं, मसालेसुद्धा जळत नाही. त्यासोबतच मी 2 लाल मिरच्या घातलेल्या आहेत. ऑप्शनल आहे, घालायची तर घालू शकता, नाहीतर स्किप केली तरी चालेल. तर आता इथे डाळ छान परतून झाली, ह्यात मी घालणार आहे गरम पाणी. डाळ बुडेल इतकं मी गरम पाणी घातलेलं आहे. नंतर आपल्याला किती डाळ घट्ट पातळ हवे त्यानुसार पुन्हा आपण पाणी घालू शकतो. शक्यतो डाळीत गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे डाळीची चव टिकून राहते. तर आता इथे मी घालणार आहे थोडं चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण मी कमीच ठेवलेलं आहे, नंतर आपण पुन्हा यात ॲड करू शकतो. तर आता या डाळीला पाहू शकता उकळी तर ऑलरेडी आलेलीच आहे, कारण आपण गरम पाणीच घातलेलं. कुकरचं झाकण लावूया आणि मीडियम गॅसवर 3 सिट्या काढून घेऊया. बऱ्याच जणांना डाळ पूर्ण शिजलेली आवडत नाही, थोडी अख्खी डाळ दिसली पाहिजे अशी आवडते. तर मग त्यासाठी तुम्ही इथे 2च सिट्या काढून घ्या. तर मी इथे 3 सिट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड करून मी झाकण उघडले आणि तुम्ही पाहू शकता डाळ छान शिजली आहे. मी पुन्हा गॅस चालू केली आणि मोठी ठेवली आहे. तर आता यात पुन्हा गरम पाणी घालायचं. तुम्हाला डाळ किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार इथे गरम पाण्याचा वापर करा. तर त्यानंतर आपण ह्यात घालूया बटाट्याचे काप जे आपण बाजूला ठेवून दिलेले. तर हे आपल्याला शेवटलाच घालायचे, जर तुम्ही अगोदरच घातले तर शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा हे दोन्ही या डाळीमध्ये दिसणार नाहीत, पूर्णपणे ते शिजून जातील. त्यामुळे बटाटा आणि शेवग्याच्या शेंगा शेवटलाच डाळ पूर्ण शिजल्यानंतर घालायचे आहेत. तर आता इथे तुम्ही नुसतं असेच सुद्धा ह्या शेंगा आणि बटाटा शिजवून घेऊ शकता, पण मी कुकरचं झाकण लावून ह्याला पुन्हा 1 सिटी काढून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी चवीनुसार मीठ थोडं ॲड केलं कारण मला कमी वाटत होतं. आणि आता थोडी मोठीच गॅस ठेवायची आणि फक्त 1 सिटी काढून घ्यायची. एकपेक्षा जास्त सिट्या घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग शेवग्याच्या शेंगा या डाळीत दिसणारच नाहीत. तर आता इथे पाहू शकता कुकर थंड झाल्यानंतर मी उघडून घेतले आणि मस्त आपली अशी जास्त घट्टही नाही पातळही नाही अशी डाळ तयार करून घेतली. कुकर उघडल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की डाळ खूपच जास्त घट्ट झालेली आहे तर तुम्ही थोडंसं गरम पाणी ॲड करून थोडंसं उकळून घेऊ शकता. खूप जास्त उकळवायचं नाही, नाहीतर शेंगा खूप शिजतील.
तर पाहू शकता शेवटला मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त आपली अशी तिखट डाळ तयार झालेली आहे. जर तुम्ही ही डाळ एकदा बनवाल ना तर तुम्हाला रोज रोज हीच डाळ आणि भात खायची इच्छा होईल, कारण ही डाळ तुम्हाला भाजीची सुद्धा आठवण करू देणार नाही, इतकी चविष्ट तयार होते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी तेही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.